नमस्कार सर्व महाराष्ट्रातील तमाम आपल्या व्ह्युअर्स आणि विद्यार्थी आणि फ्युचर डॉक्टर्स आणि त्यांचे सर्व नातेवाईक. आपण टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून हा जो यूट्यूब चॅनल तयार केलेला आहे, याच्यामधील हा आजचा जो विषय आहे, या विषयासाठी आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत करून त्या विषयाला आपण आज सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामधील CET CELL 2024च्या महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट संपूर्ण 53 कॉलेजेस जे आहेत त्या कॉलेजेसमधला राऊंड 1चा रिझल्ट लागला, त्यानंतर रिपोर्टिंगसुद्धा झालं. वास्तविक पाहता कॅटेगरी वाईज ह्या सर्व कॉलेजचा कट ऑफ किती लागला या संदर्भात आपल्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये उत्सुकता आहे. आपल्याला 100% कोणता नंबर आपल्या कॉलेजचा लागू शकतो या संदर्भामध्ये आपल्या डोक्यामध्ये सर्वांच्या डोक्यात कन्सेप्ट आहे आणि त्याच विद्यार्थ्यांसाठी मी हा व्हिडिओ बनवतोय की महाराष्ट्र राज्यामधील ज्यांचा कट ऑफ थोडासा खालच्या साईडनं असतो, जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत किंवा सेमी गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत, त्या सेमी गव्हर्मेंट कॉलेजेसमधील ज्यांचा कट ऑफ कमी असतो अशा कट ऑफ असणाऱ्या 4 कॉलेजेसचा SML category wise किती होता राऊंड 1मध्ये आहे आत्ताचा राऊंडमध्ये काल 5 सप्टेंबर 2024ला संध्याकाळी 5:30 वाजता रिपोर्टिंगची वेळ संपलेली आहे. त्यामुळं कट ऑफ किती होता की त्याच्या अनुषंगानं दुसऱ्या राऊंडमधला कट ऑफ आपला किती असू शकेल या संदर्भामध्ये इन्फॉर्मेशन आपल्याला आयडिया यावी या संदर्भामध्ये म्हणून आपण हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्यातलं पहिलं जे कॉलेज आहे, शेवटचे 5 कॉलेजेसचा आपण कट ऑफ पाहणार आहे. त्यातलं एक परभणी कॉलेज, परभणी हे कॉलेजची स्थापना 2023मध्ये झालेली आहे. हे खूप सुंदर इन्फ्रास्ट्रक्चर असणारं, पेशंटचा फ्लो असणारं असं हे कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये कॅटेगरी वाईज SML round 1मध्ये CET CELL 2024मध्ये किती किती राहिला आहे कालचा, तो मी तुम्हाला सांगतो आहे. तर या कॉलेजमध्ये आपल्या सर्वांना <clears throat> आनंदाची गोष्ट अशी की 6633 एवढा SML असणाऱ्या ओपनच्या विद्यार्थ्याला यामध्ये कट ऑफ राहिलेला आहे. तोच EWSचा सुद्धा आहे, कारण EWSमध्ये कसल्याही प्रकारचं आरक्षण नाही आहे. त्याचबरोबर OBC कॅटेगरीसाठी 6697 एवढा SML राहिलेला आहे. SEBCसाठी 6983, NTBसाठी 11,153 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं प्रायव्हेट कॉलेज किंवा शेवटचं म्हणण्यापेक्षा परभणी कॉलेज, परभणी हे प्रायव्हेट कॉलेज आहे, हे NTBच्या विद्यार्थ्याला 11,153 एवढा SML असणाऱ्याला मिळालेला आहे. NTC या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 6823 एवढा SML, NTDसाठी 6649 आणि VJ कॅन्डिडेटसाठी 8946 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. SC कॅटेगरीसाठी 13,650 आणि SC ST कॅटेगरीसाठी 26,449 एवढा SML असणाऱ्याला परभणी कॉलेज परभणी हे MBBSचं कॉलेज मिळालेलं आहे राऊंड 1मध्ये. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावती. अमरावतीमधलं हे एक सुंदर कॉलेज आहे की ज्या कॉलेजमधची स्थापना 2023मध्ये झाली. याचा कट ऑफ आपण या राऊंडमध्ये पाहणार आहे. ह्या कॉलेजचा कट ऑफसुद्धा थोडासा लोअर साईडनं असतो. या कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरीसाठी 6153 म्हणजे थोडंसं हायर लागलेलं आहे. त्यानंतर EWSसाठी सुद्धा सेमच राहील, कारण त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं OBCचं आरक्षण नसतं. सॉरी, EWSमध्ये कसल्याही प्रकारचं आरक्षण नसतं. OBC कॅटेगरीसाठी 6153 सेमच राहील, 6153 हा झाला. OBC कॅटेगरीसाठी 6364 एवढा राहिलेला आहे. त्यानंतर SEBCसाठी 6688 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. VJ कॅन्डिडेटसाठी 7646, NTBसाठी ज्याला NT1 म्हणतो 10,449, त्यानंतर NTCसाठी 6189 आणि NTDसाठी चा SML जो आहे तो 6119 एवढा राहिलेला आहे. SC कॅटेगरीचा SML जो आहे तो राजेंद्र कोडेचा 13,194 एवढा SML राहिला आहे. आणि त्याचबरोबर ST कॅटेगरीसाठी मात्र या ठिकाणी 25,433 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे की ज्या ठिकाणी आपल्याला आणखी कमी मार्क्सला मिळू शकतं असा आपला अंदाज असतो, ते म्हणजे doctor NY Tasgaonkar medical college, Bhivpuri road, Karjat, मुंबईमध्ये स्थित असणारं हे कॉलेज आहे. या कॉलेजचा ओपन कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे तो SML आहे तो 6422 आहे. EWSसुद्धा 6422, OBC category 6582, SEBCसाठी 6832 34 एवढा राहिलेला आहे. आणि VJ कॅटेगरीसाठी हा जो कट ऑफ आहे तो VJ कॅटेगरीसाठी या ठिकाणी आपल्याला 8837 एवढा राहिला आहे. NTBसाठी 11,025, NTCसाठी 6595, NTDसाठी 6626, SC कॅटेगरीसाठी कर्जतचं आहे ते कॉलेज, या ठिकाणी 13,570 आणि 26,336 एवढा ST कॅटेगरीचा SML राहिलेला आहे. त्यानंतर शेवटचं कॉलेज आपण जे पाहूया आज जे पाहणार आहे ते म्हणजे SSPM Kudal.
जे पाडवे या ठिकाणी असणारं सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळचं कुडाळ या ठिकाणी असणारं कॉलेज आहे, या ठिकाणचा सुद्धा कट ऑफ आपल्याला थोडासा लोअर साईडनं पाहायला मिळतो. ओपन कॅटेगरीसाठी 6479, EWSसाठी सुद्धा सेमच राहील. OBCसाठी 6625 आणि SEBCसाठी 6913 एवढा SML राहिलेला आहे. त्यानंतर VJ कॅन्डिडेटसाठी 8168 एवढा राहिला आहे. त्यानंतर NTBसाठी 10,747, NTCसाठी 6867 आणि NTDसाठी 6678, SC कॅटेगरीसाठी 13,412 आणि ST कॅटेगरीसाठी 26,339 एवढा SML राहिलेला आहे. एकंदरीत हा SML wise आपल्यासमोर मांडण्याचा आपण प्रयत्न केला आहे. कदाचित याच्या माध्यमातून तुमच्यामुळे सर्व जे विद्यार्थी स्वतः विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना या संदर्भामधले खूप साऱ्या गोष्टी आपल्याला समजा लक्षात आलेल्या असू शकतात. कारण का ज्या सर्व विद्यार्थ्यांना मार्क्स वाईज जे विद्यार्थी या प्रोसेसमध्ये नाहीत, पालक नाहीत, अशा लोकांना मार्क्स सांगितले तर ते लक्षात येऊ शकतात. परंतु मार्क्सचा कट ऑफ मात्र मी पुढे सांगेलच 100%, त्याबद्दल काही काळजी करण्याचे काम नाही. त्याचबरोबर जे काही हा जो कट ऑफ आहे तो SML wise करण्याचा प्रयत्न केला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये कदाचित आपल्याला एखादा छानसा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेन. परंतु SML याचा आता सध्या जो SML आहे याच्यापेक्षा आणखी 100 ते 150 ते 200 SMLपर्यंत, 200 किंवा 500 SMLपर्यंत, 500 SMLपर्यंत आपल्याला प्रायव्हेटचं कॉलेज शेवटचं खाली येऊ शकतं आपल्या कॅटेगरी वाईज. एवढं लक्षात ठेवा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.